आज होता margshirshचा तिसरा गुरुवार. सकाळी सहाच्या अगोदर दारात तर छान छान रांगोळी होती, तरीसुद्धा पूजा करायला वाजले तीन. का ते तुम्हाला सांगतेच. आता सकाळी लवकरही उठले, घरातली सर्व कामही आवरून घेतली, स्वराजचा टिफिन बनवून तोही शाळेत गेला. पण त्यानंतर थोडंसं बाहेर जायचं होतं आणि सकाळी सकाळी ते काम करून यायचं होतं, त्यामुळे गेलोत आणि येता येता उशीर झाला. नंतर स्वयंपाकात भरलेली मिरची, फोडणीचं वरण भात, पोळी सिंपल असं बनवलं, पण खूप वेळ जातो, वेळ गेलाच तसा. त्यानंतर मग ओटा गॅस क्लीन करून घेतलं, बाकीचं घरातलं काम आवरून घेतली आणि मग कालच काही फळं आणि फुलं आणली होती पूजेसाठी लागणारी, तीच इथे अरेंज करून ठेवली. मग म्हटलं आता चला उशीर तर झाला आहे, तर आता आपण अगोदर पोटोबा करूया, नंतर विठोबा. त्यासाठी ते पपई घेतली, पपई कट केली आणि पाहू शकता पपईत फक्त दोन बिया आहेत. मस्त पपई खाल्ली. त्यानंतर पटकन अशी साधी सिंपल पटापट अशी पूजा मांडणी करून घेतली, पंचोपचार अशी पूजा केली आणि अशी काहीशी होती आजची पूजा. त्यानंतर मस्त शांतपणे अशी शांबलीची कहाणी वाचली आणि असा होता आजचा गुरुवार. तर बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडल्यास video like, share and subscribe. Thank you.